प्रत्येक व्यक्तीला आपल्या वैयक्तिक आणि व्यावसायिक जीवनात यशस्वी होण्याची इच्छा असते. मात्र आजच्या आधुनिक युगात यशाची व्याख्या पूर्वीपेक्षा खूप बदललेली आहे. केवळ उच्च शिक्षण, चांगले गुण आणि तांत्रिक ज्ञान आता पुरेसं नाही आहे. या वेगवान आणि स्पर्धात्मक जगात तोच व्यक्ती पुढे जाऊ शकतो ज्याच्याकडे काही मूलभूत कौशल्यांचा भक्कम असा पाया आहे, काहीतरी वेगळं करण्याची हिंमत आहे. जगभरात झालेल्या संशोधनातून हे सिद्ध झालं आहे की काही विशेष कौशल्य, काहीतरी वेगळं स्किल आजच्या तरुण पिढीला, विद्यार्थ्यांना आणि व्यावसायिकांना जागतिक स्तरावर आत्मविश्वासानं उभं राहण्याची शक्ती. तर तुमच्या जीवनात यशस्वी होण्यासाठी काय करावे? तर जीवनात यशस्वी होण्यासाठी एक ठराविक फॉर्म्युला नसतो, पण काही मूलभूत गोष्टी आहेत ज्या लक्षात ठेवल्या किंवा पाळल्या तर त्यासाठी यश नक्कीच मिळतं. त्यासाठी सतत सातत्य ठेवा, म्हणजे स्पष्ट ध्येय ठरवा तुमचं काय आहे ते. शिक्षण, व्यवसाय, नोकरी, कला, शेती, इतर काहीही तुमचं ध्येय असेल ते ध्येय स्पष्ट मोजता येईल असंच आणि वेळेत साध्य करता येईल असं असावं, पण त्यामध्ये सातत्य आणि चिकाटी असावी. अडचणी येतीलच, पण थांबायचं नाही. रोज ना थोडं थोडं पुढे जायचं. छोटी पावलंच दीर्घपल्ल्याचं यश गाठतात. सतत शिकत राहा. यशस्वी लोक नेहमी नवं शिकतात. पुस्तकं, कोर्सेस, अनुभव कुठूनही शिका. चुका झाल्यावर त्या सुधारण्याचा प्रयत्न करा, त्यातून शिकण्याचा प्रयत्न करा. वेळेचं व्यवस्थापन, योग्य नियोजन करा. वेळेचा अपव्यय टाळा, टाइमपास करणं बंद करा. महत्त्वाच्या गोष्टींना प्राधान्य द्या. महत्त्वाचं आणि तात्काळ यात फरक समजा आणि योग्य लोकांच्या संगतीत राहा. प्रेरणा देणाऱ्या लोकांसोबतच वेळ घालवा. नकारात्मकता टाळा आणि चांगल्या सल्ल्यांचं म्हणजे महत्त्व ओळखा की म्हणजे आत्मविश्वास वाढवा. स्वतःमधला आत्मविश्वास म्हणजे ढासळू देऊ नका. तुम्ही नक्की हे करू शकता असं स्वतःवर विश्वास ठेवा. आत्मविश्वास गमावला ना तर क्षमता असूनही कधीच आपल्याला यश मिळत नाही. म्हणून स्वतःवरचा विश्वास ढासळू देऊ नका. कौशल्य विकसित करा. तुमच्या क्षेत्रात लागणारी कौशल्य आत्मसात करा, कारण सगळीकडे स्पर्धा वाढत आहे. कारण प्रत्येकामध्ये ना वेगळेपणा आणि गुणवत्ता हे दोन्ही आवश्यक आहे.
सगळ्यात महत्त्वाचं नम्रता आणि मनःशांती असणं फार महत्त्वाचं आहे. यश आल्यावर कधी अहंकार करायचा नसतो. मन शांत ठेवा, निर्णय घेताना गोंधळून जाऊ नका. आई-वडिलांचा आशीर्वाद आणि संस्कार, तुमचं मूळ जितकं मजबूत तितकं तुमचं यश टिकवून राहील. संस्कार आणि नीतिमत्ता असतील ना, तर यशात समाधान असतं. अपयश घ्या, आपण त्याच्यातून शिकून पुढे जा. यश मिळण्याआधी अपयश येणं हे साहजिकच आहे, पण तुम्ही हार मानू नका, कारण प्रयत्न सोडल्याशिवाय कोणीही हरत नाही. प्रयत्न करतच राहा. तुमच्या आयुष्यात ना यश हवंय तर स्वतःवर विश्वास ठेवा, प्रामाणिक राहायला शिका आणि भगवंतावर विश्वास ठेवायला शिका. चला तर मग आपण जाणून घेऊयात की प्रमुख कौशल्य कोणती असावीत. प्रभावी संवाद कौशल्य म्हणजेच इफेक्टिव्ह कम्युनिकेशन. आजचे युग हे विचारांच्या प्रभावी देवाणघेवाणीचं आहे. संवाद हा एक पूल आहे जो तुमच्या ज्ञानाला संधीशी जोडतो. मुलाखत देणं, टीमसोबत काम करणं किंवा सामाजिक स्तरावर लोकांशी बोलणं, अशा प्रत्येक ठिकाणी स्पष्ट, अचूक आणि विनम्र भाषेत आपले विचार मांडणे हे यशाचं प्रमुख सूत्र आहे. तुम्ही कोणत्याही भाषेत संवाद साधा, पण त्या भाषेवर प्रभुत्व असल्याशिवाय तुम्ही प्रभावी ठरू शकत नाही. म्हणून सगळ्यात आधी तुमची भाषा स्ट्रॉंग करा आणि जे काही तुमच्या भाषेत तुम्ही तुमचं स्किल तयार करणार आहात त्याच्यामध्ये कम्युनिकेशन स्किल इफेक्टिव्ह असणं जास्त महत्त्वाचं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे वेळेची व्यवस्थापनाची कला, म्हणजेच टाईम मॅनेजमेंट करायला शिका. तर आजच्या डिजिटल युगात आपलं जीवन मोबाईल आणि इतर उपकरणांनी वेढलेलं आहे. म्हणजे मोबाईल, लॅपटॉप, असं संगणक वगैरे त्याच्यामुळे वेढलेलं आहे. यामुळे आपले लक्ष विचलित होण्याची शक्यता वाढली आहे. त्यामुळे ना एकाग्रतेचा अभाव ही एक सगळ्यात मोठी समस्या झाली आहे. म्हणूनच वेळेचं महत्त्व ओळखून त्याचा योग्य वापर करा. कोणत्या गोष्टीला किती महत्त्व दिलं पाहिजे, ही एक कला आहे. यशस्वी व्यक्ती आपल्या कामांना नेहमी प्राधान्य देऊन वेळेचं नियोजन पद्धतीने उपयोग करतो. विद्यार्थी, तरुण आणि व्यावसायिकांसाठी हे कौशल्य सगळ्यात महत्त्वाचं ठरतं. म्हणून सगळ्यात आधी तुमच्या कामाचं तुम्ही कोणत्या गोष्टीला किती वेळ देणार हे टाईम मॅनेजमेंट करायला शिकणं फार गरजेचं आहे आणि हे तुमच्या भावी बेस्ट फ्युचरसाठी हे ऑप्शन खूप चांगलं आहे. दुसरं म्हणजे भावनिक बुद्धिमत्ता, म्हणजे इमोशनल इंटेलिजन्सी. म्हणजे तुमच्याकडे बुद्धिमत्ता असणं जास्त महत्त्वाचं आहे. तर केवळ बुद्धिमान असणं हे यशाची हमी देत नाही. तर आजच्या काळात भावनिक समज, सहानुभूती आणि समाजाला कोणती काय गरज आहे, त्यांना काय हवं आहे, कशाची गरज आहे, त्याची जाणीव असणं अत्यंत महत्त्वाचं आहे. ही कौशल्य केवळ व्यावसायिक नाती मजबूत करत नाहीत, तर तणावपूर्ण परिस्थितीत संतुलन राखण्यासाठी मदत करतात.
अनेकदा लोक अशाच कठीण परिस्थितीत अपयशी ठरतात. त्यामुळे ते कौशल्य आत्मसात करणं फार गरजेचं आहे. त्याच्यामुळे तुमच्याकडे बुद्धिमत्ता असणे फार गरजेचं आहे. तुमच्या स्किलच्या अकॉर्डिंग तुम्हाला तुमच्या समाजात कशाची गरज आहे याची बुद्धिमत्ता असणं तुमच्याकडे फार महत्त्वाचं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे निर्णय क्षमता आणि समस्या निराकरण. कोणतंही बिझनेस किंवा एखादं स्किल सुरू केलं तर डिसिजन मेकिंग आणि प्रॉब्लेम सॉल्व्हिंग करणं फार गरजेचं आहे. कारण आजच्या बदलणाऱ्या युगामध्ये जगात दररोज अनेक छोटे मोठे निर्णय घ्यावे लागतात. उपलब्ध पर्यायामधूनच योग्य निवड करायची असते आणि त्या समस्यांवर सर्जनशीलपणे तोडगा काढायचा असतो. ही तरुणांची सर्वात मोठी ताकद ठरू शकते. हे कौशल्य केवळ तुमचं करिअर घडवत नाही, तर तुम्हाला नेतृत्वाच्या दिशेने घेऊन जाते आणि तुम्हाला इतरांपेक्षा वेगळं ठरवते. म्हणून तुमचं डिसिजन हे बेस्ट असणं गरजेचं आहे. डिसिजन मेकिंग चांगलं घेणं, निर्णय क्षमता चांगलं घ्या. दुसरी एक गोष्ट म्हणजे सांघिक कार्य आणि डिजिटल साक्षरता, म्हणजे टीमवर्क अँड डिजिटल लिटरसी, म्हणजे टीमवर्क अँड डिजिटल लिटरसी. म्हणजे सांघिक कार्य म्हणजे टीमवर्क. एखाद्या व्यक्तीची वैयक्तिक प्रतिभा तेव्हाच चमकते जेव्हा ती संघासोबत म्हणजे सगळ्यां मिळून सोबत ताळमेळ साधते. कारण एक चांगला श्रोता बनणे, सांघिक भावनेने काम करणे आणि वेळप्रसंगी नेतृत्व करणं हे व्यावसायिक जीवनासाठी आवश्यक आहे. म्हणून टीमवर्क फार महत्त्वाचं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे डिजिटल साक्षरता, म्हणजे डिजिटल लिटरसी. यासोबतच डिजिटल साक्षरता हा आता पर्याय राहिलेला नाही, तर ती एक मूलभूत गरज बनली आहे. तंत्रज्ञानाचा प्रभावी वापर केल्याशिवाय आजच्या जगात प्रगती करणे जवळजवळ अशक्यच आहे. म्हणून तुमच्या बिझनेसमध्ये किंवा स्किलमध्ये टीमवर्क आणि डिजिटल लिटरसी हा पॉईंटसुद्धा फार महत्त्वाचा ठरतो. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मी खूप मनापासून धन्यवाद करते. तर आजची माहिती कशी वाटली कमेंट करून सांगायला विसरू नका आणि माहितीपूर्ण वाटली असेल तर नेहमीप्रमाणे आवडल्यास चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि सोबतच बेल आयकॉन दिलेला आहे त्याच्यावर क्लिक करायला विसरू नका. भेटूयात आपण आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये अशाच नवीन नवीन आणि छोट्याशा एखाद्या नवीन मोटिवेशनल टॉपिकवर. तर आजची व्हिडिओ कशी वाटली कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आवडल्यास लाईक करा. धन्यवाद.